मित्रांनो, काल परळीमध्ये एका गरीब मुलाला, एका निहत्थ्या मुलाला 15-20 जणांच्या टोळक्यानं लाठी काट्यानं अमानुष मारहाण केली. माहिती नाही त्याची काय चुकी होती, परंतु याचं चित्रण करून, व्हिडिओ करून सोशल मीडियावरती व्हायरल करायचा आणि आम्ही किती डेंजर आहोत, आमचा पॅटर्न कसा वेगळा आहे दाखवण्याचा नवीन फंडा आत्ता सध्या सोशल मीडियामध्ये आला आहे. पण मुलांना माहिती नाही की याच्यानं आपलं नुकसान होतं आहे, आपण गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतोय किंवा आपल्यावरती केसेस होत आहेत हे मुलांना समजत नाही. याने आयुष्य बर्बाद होणार आहे. हे कोण घडवतंय, कसला पॅटर्न आहे, मुंडे पॅटर्न, कराड पॅटर्न म्हणजे काय? ईर्ष्या करायची तर शिक्षणात करा, नोकरीत करा, कामधंद्यामध्ये करा. तुलाही मोठा आहे तर तुझ्यापेक्षा 1000 पटीने मी मोठा होऊन दाखवतो, तू IAS आहे तर मी IPS होऊन दाखवतो. याच्यामध्ये ईर्ष्या केली पाहिजे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र पुढं गेला पाहिजे, नंबर 1 झाला पाहिजे. हे काय चाललंय महाराष्ट्रात? परळी पॅटर्न, बीड पॅटर्न म्हणजे काय नेमकं? राशानं कुणाचंही भलं होत नाही. आईबाबाचं नाव काढा, जन्म हा एकदाच आहे, लक्षात ठेवा. आलं का ध्यानात?